संसार संसार
बोला.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज तुकाराम.
महाराज की जय. महाराज की जय. गुरु बंकटस्वामी महाराज की जय.
ओ माऊली, बिस्किट पुढे घ्या. मावशी तर दहा पाच वर बॅग इथं इथं दमत नाही महाराज. अहो लगेच बॅगीत. आम्ही सुद्धा करतो जमा, तुमचं काय सांगावं. विठाला विठाला विठाला. कशाला कीर्तनात खोटं बोलायचं होय, करतो जमा, खावं लागतंय ते. आणि मग असं माऊली नाव आहे. या माऊली शब्दाचा अर्थ तुम्हाला मी सांगतो बघा. मा म्हणजे मानवता, बर का. मा म्हणजे मानवता, उ म्हणजे उदारता आणि ली म्हणजे लीनता. हे ज्यांच्याकडे आहे त्यांना माऊली असे म्हणतात. विठाला विठाला. हो, असे ज्ञानोबा आहे नामाचं महात्म्य सांगतात, भक्तीचं महात्म्य सांगतात. ज्ञानोबारायांना एकदा नामदेव महाराजांची संगती लागली. कशी लागली बघा. ज्ञानेश्वर महाराजांनी देवाकडे इच्छा प्रकट केली, पांडुरंगाकडे, देवा मला तीर्थयात्रा करण्याकरता जायचं. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, देवा परंतु माझ्यासोबत नामदेव महाराजांना पाठवा. देव म्हणजे ठीक आहे, घेऊन जा. घेऊन जा म्हणल्याच्या नंतर ही बातमी कळाली नामदेव महाराजांना. नामदेव महाराज महाराज नामदेव महाराजांची तळ्याची आई पाण्यालाच गेली. कुठं म्हणजे तळपायाच्या आग मस्ताकडे. त्यांना वाटलं तळ्याची आई कुठे गेली? अहो म्हणजे तळ्याची आई कुठे माहिती का? नांदूर पेश आहे ना, कुठे गेली? <laughs> पाऱ्याला गेली. म्हणजे तळपायाच्या मस्ताकडे गेली. नामदेव महाराज थै थै करीतच आले, हे देवा, अरे आपलं परवाच काय ठरलं होतं, मी तुला सोडून कोणासोबत जाणार, आणि आज म्हणतोस ज्ञानेश्वर महाराज बरं जाणार नाही. अरे नामा, मी तुला कोणाबरोबर पाठवायला लागलो हे तरी पहा ना. नाही म्हणले, मी जाणार नाही देवा. अरे ज्ञानेश्वर महाराज आणि मी एकच आहोत. समजूत काढली नामदेव महाराजांची. ज्ञानेश्वर भगवान विष्णू. ज्ञानेश्वर महाराज कोणाचा अवतार आहेत?
महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा
महाविष्णूचा अवतार. महाविष्णूचा अवतार आणि सखा माझा ज्ञानेश्वर. देव म्हणतात नामदेव महाराजांना, ज्ञानेश्वर महाराज आणि मी एकच आहोत. देव म्हणे नाम्या पाहे ज्ञानदेव मीच आहे, तू आणि मी नाही तुझ्या ज्ञानदेव आत्मा माझा, मी एकच आहोत. अशी समजूत नामदेव महाराजांची काढली. नामदेव महाराज म्हणतात देवा मी जातो पण माझी एक काय आट आहे. आता जवळच जेडीपीचं काय आलं, इलेक्शन आले. तुम्ही काय म्हणता, मत देतो पण आमची एक काय आट आहे, काय सभागृह बांधून द्या गावाला, मग काय करतो मत देतो. बरोबर आहे का नाही? म्हणजे जे तुमच्या लक्षातलं उदाहरण ते सांगितलं. नामदेव महाराज म्हणले देवा मी जातो पण माझी एक आट आहे. काय आट आहे? कटेवरी कर नाही ज्या देवाचे आणि नेघे मी तयाचे. देवा ज्या देवाच्या कमरेवर हात नसतील त्या देवाचं दर्शन घेणार नाही. ठीक आहे, अशी निष्ठता पाहिजे महाराज. परमार्थामध्ये निष्ठता असली ना, बरं का बाबादाजी, तुमची निष्ठता होती म्हणून आज तुमचं कल्याण झालंय. बघा बाबादाजीला विचारा, त्यांनी त्या दिवशी सुदाम बाबाच्या समाधीपाशी मला सांगितलं, त्यांचा ते व्हिडिओ बी या ठिकाणी मी टाकलेला फेसबुकला, बरोबर आहे का? ते म्हणले मी बाबांची निष्ठेने सेवा केली, मला मुलगा होत नव्हता. सुदाम बाबा काय म्हणले माहिती का त्यांना? काय म्हणले सांगा, अहो सांगा ना. हा बघा, ते म्हणले पुढच्या वर्षी जर मुलगा नाही झाला पुजारी मामा तुम्हाला तर मी काय करीन? अहो झाला ना मुलगा. काय साधूचे शब्द आहेत महाराज, साधूचे शब्द खरे होते महाराज. सुदाम बाबाची कीर्ती काय सामान्य का महाराज? गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती महाराज. आता ऐसे कोणी वैराग्याच्या गोष्टी केल्या का आणि आता ऐसे कोणी नव्हे, आता ऐसे कोणी होणे नव्हे. आता सुदाम बाबासारखे संत होणार नाही, स्वामी सारखे संत होणार नाही, ज्ञानोबासारखे संत होणार, ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ होणार, याच्यापेक्षा श्रेष्ठ होईल किंवा कमी होईल, पण असा ग्रंथ होणार नाही. विठ्ठल विठ्ठल. नेघे मी तयाचे दर्शन, मी त्याचं दर्शन घेणार नाही ज्या देवा ज्या देवाच्या कमरेवर हात नसतील. ठीक आहे. आणि मग तीर्थयात्रेला निघाले. आता धावत्या वेगात सांगतो, बरेच जण डुबले घ्यायला लागले बरं का. तीर्थयात्रेला निघाले आणि गेल्याच्या नंतर पंजाब या क्षेत्रामध्ये गेले, गुमान या गावामध्ये, बरोबर आहे का? आपण गुमानला जाऊन आलो, सप्ताह केला. त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर दोघांना तहान लागली. तहान लागल्याच्या नंतर ज्ञानेश्वर महाराज हे योगी होते. योगी असल्यामुळे त्यांना सूक्ष्म रूप त्यांनी घेतलं. खाली विहिरीत पाणी पिऊन आले, पाणी थोडं होतं. आणि मग ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ओ नामदेव महाराज जाणं म्हणले पाणी पिऊन या. नामदेव महाराज म्हणले, ओ ज्ञानेश्वर महाराज तुम्ही योगी आहात, तुम्हाला कोणतंही रूप घेता येतं, पण मी का योगी नाही, मी कोण आहे? भक्त आहे. जर माझ्या देवाला काळजी असेल तर देव मला इथं पाणी आणून देईल. आणि मग त्या ठिकाणी ज्ञान नामदेव महाराज विहिरीच्या त्या काठावर बसले आणि देवाचं नाम चिंतन करायला लागले. रंग रंग पांडुरंग रंग विठ्ठला, इतके रंगून गेले महाराज. अहो काय बघता माझ्याकड एवढी विहीर जसं उपसा चालू केल्याबरोबर भड भड आता जशी पूर आलते नदीला पाहिले असते ना, असा त्या विहिरीला इतका उपसा व्हायला लागला, पाणीच पाणी पाणीच पाणी. मग नामदेव महाराज म्हणले, ओ ज्ञानेश्वर महाराज या म्हणले जरा आंघोळ वगैरे करा म्हणले. आणि मग ज्ञानेश्वर महाराजचे डोळे उघडले, अरे बापरे म्हणले, बघा म्हणले आपण योगी आणि योगी असताना सुद्धा आपल्याला पाण्याकडे होऊन जावं लागलं. नामदेव महाराज हे देवाची भक्त आहेत आणि नामदेव महाराजांच्या भक्तीचं सामर्थ्य काय, स्वतः देवानी नामदेव महाराजांना पाणी आणून दिलं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, ज्ञानेश्वर महाराजांनी पुराणाचा दांडुळा घेतला आणि मग ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की आता योगाने देवाकडे जायचं नाही, देवाकडे भक्तीने जायचं. बघा कलियुगामध्ये कलियुगी माझी करावे कीर्तन आणि तेने नारायण देईल भेटी. बघा कलियुगामध्ये देवाची प्राप्ती कशाने, तर देवाच्या नामचिंतनाने. सततम कीर्तयंतो माम यतंतश नमस्त्यंतश माम भक्त्या.
नित्ययुक्ता उपासते.
सतत देवाचं नाम चिंतन केल्यानेच कलियुगामध्ये काय आहे, देवाची प्राप्ती आहे. आणि मग ज्ञानेश्वर महाराज म्हणतात आता आपण नाम चिंतन करायचं आणि देवाची प्राप्ती करून घ्यायची. ज्ञानोबा आहे म्हणतात आजपासून भक्तीच करायची, नामचिंतनच करायचं. आणि असं करत असताना ज्ञानोबाराय नामचिंतन करत करत लोकांनाही सांगत होते. आणि मग काही साधक मंडळी म्हणले, ओ ज्ञानोबाराय तुम्ही नुसतं म्हणतात नामचिंतन करायचं नामचिंतन करायचं, नेमकं नामचिंतन तरी कोणत्या देवाला देवाचं करायचं? देवाला काही एक नाव आहे का? बहु आहे करुणावंत अनंत हे अनेक देवाला नाव आहेत. विष्णू सहस्र नाम वाचा, पसायदान वाचा, आपलं <clears throat> शेवटला काय म्हणत असतो आपण,
अनंता
हा श्री अनंता मधुसूदन, अनेक देवाला नाव आहेत, नाव घ्यायचं तरी कोणतं? आणि मग ज्ञानेश्वर महाराज म्हणजे म्हणले तुम्हाला मी दोन नाव घ्यायचे सांगतो, एक म्हणजे राम आणि दुसरं म्हणजे कृष्ण.
राम कृष्ण नामे हे दोन्ही साजिरी, राम कृष्ण नामे हे दोन्ही साजिरी, राम कृष्ण नामे दोन्ही साजी, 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 राम कृष्ण नामे दोन्ही साजी. हृदय मंदिरी स्मराकार, हृदय मंदिरी स्मराकार, हृदय मंदिरी स्मरकार, हृदय मंदिरी स्मरकार, स्मरकार. आपुली आपण करा
रामकृष्ण नामे हे दोन्ही साजरे हृदय मंदिरे. ज्ञानोबाराय म्हणतात हे दोन नाव घ्यायचे, एक म्हणजे राम आणि दुसरं म्हणजे कृष्ण. बघा हे दोनच नाव का निवडले त्याचं कारण सांगतो. बघा, अं, तुला तोंड मिटून राम म्हणता येते का? मन बरं तोंड असं आता राम म्हणायचं तुला, भाऊ तुम्हाला, बाबा तुम्हाला, संत आहेत ना तुम्ही गावचे, तुम्हाला तर यायला पाहिजे ना. तोंड मिटून राम म्हणा बरं. इकडं नाही नाही मिळत. बघा तोंड मिटून राम म्हणतायत, आता तोंड उघड ठेवून म म्हणा, जमतंय का बाळू महाराज तुम्हाला? बघा तोंड उघड ठेवून राम म्हणतायत, असंच का? नाही, तोंड उघड ठेवून राम म्हणता येत नाही आणि तोंड उघडून उलट व्हायला लागले का माझ्यावर? हा रा बघा आता तोंड मिटून राम म्हणता येत नाही आणि तोंड उघड ठेवून म म्हणता येत नाही. रा म्हटलं की सगळे पाप, बघा रा म्हटलं की सगळे पाप बाहेर पडतात आणि म म्हटलं की पुन्हा त्या पापाला मध्ये एंट्री नाही. मग रा म रा म्हणा ना, रा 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 म्हटले की पाप बाहेर आणि म म्हटले की पुन्हा त्यांना एंट्री नाही. म्हणून राम हे शब्द घ्यायचा. राम कृष्ण नामे हे दोन्ही साजरे हृदय मंदिरे स्मराकार. हे साजरे आहेत, प्रत्येकाने हृदय मंदिरात स्मरावी. का स्मरण करायचंय तर आपुले आपण करा सोडवण संसार बंधन तोडावे. प्रत्येकाला आपले आपल्याला सोडून करून घ्यायचे आहे. बघा, एक गजेंद्राचं नकराचं उदाहरण आहे. त्या गजेंद्राचा पाय पकडला त्या सरोवरामध्ये कुणी नकराने, त्या मगरीने, तर सोडवायला कोण आलं? देव आले. गजेंद्र धावा करत होता, त्याच्या घरचे सगळे निघून गेले, शेवटला एकटा उरला. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे तुला सोडविना कोणी एका चक्रपाणी, देवाशिवाय कोणी सोडू शकत नाही. देवाचा धावा केला आणि देवानी गजेंद्राचा उद्धार केला. म्हणून आपुले आपण करा सोडवण आणि संसार बंधन तोडावे. बघा, संसार बंधन तोडावे. पर बंधन कोणाला तोडायचं सांगतात? ज्याला बंधन हे बंधन कळलेलं आहे, ज्याला बंधनातून सुटण्याची इच्छा आहे त्याला उपदेश करतात ज्ञानोबा. बघा, विषयी पामर जिज्ञासू आणि मुक्त चार वर्ग आहे. झालं माझं कीर्तन हा. विषयी पामर जिज्ञासू आणि मुक्त. विषयी माणसालाही करत नाहीत, मुक्तालाही करत नाहीत, पामरालाही करत नाहीत. उपदेश करतात ते जिज्ञासूला करतात. एक उदाहरण सांगतो, दोनच मिनिटात कीर्तन समाप्त करतो. विठ्ठला विठ्ठला. बघा, पूर्वी काळी राजाचं मरण पावला एखादा तर त्याचा मुलगा लगेच गादीवर बसवायचे, बरोबर आहे का नाही? हा, पण आता आहे का मुख्यमंत्री गेल्याच्या नंतर त्याचा मुलगा? शक्य आहे का? नाही. पूर्वी काळी. आणि मग राजा मरण पावल्याच्या नंतर मुलगा गादीवर बसवायचे. असा एक राजा गेला, त्याचा मुलगा गादीवर बसवला. नवीनच त्या ठिकाणी राज्यकारभार चालू झाला. प्रधानजीला त्या नवीन राजाने प्रश्न केला, प्रधानजी तुम्ही काय करा, आपलं राज्य मला दाखवा, मी काय जास्त राज्यामध्ये आपल्या फिरलेलो नाही, आपली आपले लोक बघायची, आपली प्रजा बघायची, कसं चाललंय कसं नाही. मग राजाची स्वारी निघाली, राजा हत्तीत बसवले आणि स्वारी निघाली. कळण्याकरता पुणे शहर घेऊ. बघा, शिवाजीनगर, स्वारगेट आणि येरवाडा ह्या मार्गाने राजाची स्वारी निघाली. पुणे पुण्यामध्ये शिवाजीनगर, स्वारगेट, येरवाडा आणि येरवाड्यातून जात असताना त्या राजाची अचानक नजर कुठे गेली? येरवाड्यामध्ये. येरवाड्यामध्ये कोण असते? महाराज. कोण असते?
महाराजा आलं की हो, कोण असते येरवड्यात? कैदी असते ना बाबा. हो, महाराज नसते. कोण असते? कैदी, गुन्हेगार. अचानक त्या नवीन राजाची नजर गेली. राजा म्हणला, ओ प्रधान जी, मेरे राज्य में इस बंदी खाने में ये लोग क्यों बंद करके रखे? प्रधानजी म्हणला, राजे साहेब, मला मी थोडी थोडी जमते आहे हिंदी बघा. लोक म्हणले, ते प्रधानजी म्हणले, राजे साहेब, हे का सामान्य लोक नाहीत, हे अतिरेकी अतिरेकी. ह्यांनी काय केलंय? लोकांना मारामाऱ्या केल्यात, मर्डर केलेत, म्हणून हे मध्ये टाकलेत. आता काय त्यांना बाहेर घेऊ नका आणि घेऊच नका. विठाला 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 विठाला. ते जर बाहेर आले तर पुन्हा लोकांना त्रास देतील, त्यांना काय बाहेर काढायचं नाही. परंतु तो नवीन राजाला राजा तो म्हणला, असं जमणार नाही म्हणला, त्यांना बाहेर काढावंच लागेल. महाराज, पण प्रधानजी हुशार होता बरं का. बघा, मंत्र्यापेक्षा पिये कसे असते? हा, कसे असते? कॅटलीपेक्षा, आपल्या चहापेक्षा कॅटली कशी असती? गरम असती म्हणा ना, ते चहा तरी पोळत नाही हातावर घेतला, पण ती कॅटली चटका आणती. तसं प्रधानजी चतुर होता बरं. प्रधानजी चतुरच असले पाहिजे. हे कळण्याकरता उदाहरण सांगतो. बघा, प्रधानजी किती चतुर आहेत. एकदा काय झालं, बिरबल आणि बादशाह ह्या दोघांमध्ये संवाद चालू होता.